नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आपण चक्रीय चौकोनाचे प्रमेय, चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाची उपप्रमेय, त्याचा व्यत्यास यांचा अभ्यास केलेला आहे, ते आपण शिकलेलो आहोत. आता अजून एक प्रमेय त्याच संदर्भात आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे प्रमेय बघा काय आहे. रेषेचे दोन भिन्न बिंदू त्या रेषेच्या एकाच बाजूला असणाऱ्या दोन भिन्न बिंदूंशी एकरूप कोन निश्चित करत असतील तर ते चार बिंदू एकाच वर्तुळावर असतात. आता इथे बघा, तुम्हाला एक रेषा दिसती आहे, ती रेषा आहे ए आणि डी, म्हणजे ह्या रेषेवरचा हा बिंदू आहे ए आणि हा बिंदू आहे डी. आता या रेषेच्या विरुद्ध दिशेला, रेषेच्या एकाच बाजूला, सॉरी एकाच बाजूला दोन भिन्न बिंदू दिसत आहेत. कुठला? बी आणि सी. तर ते काय करतायत, दोन ह्या बिंदूंशी काय आहेत, एकरूप कोन ते निश्चित करतायत. म्हणजे हा एच्या समोर हा सी आहे, बीच्या समोर हा डी आहे. तर हे चार बिंदू एकाच वर्तुळावर आहेत असतात, असं हे प्रमेय आपल्याला सांगते. मग आता हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग ते कसं करणार, तर पक्ष बघा काय आहे, बिंदू सी बिंदू बी व सी हे एक रेषा एडीच्या एका बाजूला आहेत, इकडेच आहे एका बाजूला, म्हणून कोन A B D A B D एकरूप कोन ए सी डी. आता साध्य काय करायचं आहे, तर बिंदू ए बी सी डी एकाच वर्तुळावर आहेत, म्हणजे चौकोन ए बी सी डी हा काय आहे, चक्रीय चौकोन आहे. आता यामध्ये सिद्धता कशी लिहिणार बघा आपण. रेषा ए डी ही तिच्या एका बाजूला असलेल्या बिंदू बी आणि सी मध्ये एकरूप असलेले कोन अंतरित करते, म्हणून कोन ए बी डी बरोबर कोन ए सी डी. आता समजा बिंदू सी हा बिंदू डी, ए आणि बी मधून जाणाऱ्या वर्तुळावर नाही, मग बिंदू सी वर्तुळाच्या बाह्य भागात किंवा अंतर्भागात असेल. समजा आकृतीत ए, बी व डी या बिंदूंना बिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाच्या बाह्य भागात व अंतर्भागात बिंदू आहे. आता इथे दोन आकृत्या काढलेल्या तुम्हाला दिसत आहेत. तर रेषा ए बी वर्तुळाला ई या बिंदूत छेदते आणि रेषा ई डी काढा. म्हणजे हे एक वर्तुळ आहे, त्याच्यावरती हा ए डी बी ई आणि हा सी बिंदू काय घेतला, वर्तुळाच्या बाह्य भागात घेतला आणि ह्या बी आकृतीमध्ये वर्तुळाच्या अंतर्भागात हा सी बिंदू घेतलेला आहे. म्हणून कोन ए बी डी बरोबर कोन ए सी डी पक्ष, याचं विधान क्रमांक एक. मग कोन ए बी डी बरोबर कोन ए डी एकाच वर्तुळखंडात, विधान क्रमांक दोन. मग कोन ए सी डी बरोबर कोन ए डी एक आणि दोन वरून त्रिकोणातील बाह्य, परंतु हे अशक्य म्हणून का, तर कोन डी सी ईचा कोन ए डी हा बाह्य कोन आहे. आता डी सी ई चा हा ए ई डी म्हणजे ह्या त्रिकोणाचा हा डी सी ई असा जो त्रिकोण आहे की नाही, हा हा दिसतोय बघा तुम्हाला, ह्याचा हा म्हणजे हा इथे कोन तयार झालेला आहे, त्याचा हा ए ई डी काय आहे म्हणजे ह्याचा हा बाह्य कोन आहे की नाही, म्हणून त्रिकोणातील बाह्यकोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापापेक्षा जास्त असते. म्हणून बिंदू सी हा वर्तुळाच्या बाह्य भागात व अंतर्भागात नाही. म्हणून बिंदू सी हा ए, बी व डी या बिंदूतून जाणाऱ्या वर्तुळावर आहे. म्हणून बिंदू ए, बी, सी आणि डी हे एकाच वर्तुळावर आहेत. म्हणून चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे, हे आपण सिद्ध केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत हे मला समजते, तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझा चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा, बेलचं नोटिफिकेशनचं बे बटन बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला असेच प्रतिसाद देत राहा आणि जो काय प्रतिसाद देत आहे त्याबद्दल धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.